नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर Aapla Swaad Aapli Sanskruti. Ganpati आता जवळ आले आहेत, त्यानिमित्त ता साफसफाईच असणार आहे आमच्या घरी आज. थोडेच दिवस बाकी आहेत गणेश चतुर्थीला. तर आम्ही गावी आलो आहे कोकणात मालवणला. तर आता मी हा व्लॉग गणपतीची तयारी म्हणून सुरुवात करूया आपण. काय काय साफसफाई असते, काय काय करायला लागतं, सगळं कलर झाडायला लागतं घर, ते सगळं मी कवर करणार आहे. परत ग्रास कटिंग करायला लागते. तर हा व्लॉग असणार आहे गणपतीची तयारी. सो चला सुरुवात करूया. तर आमच्याकडे आता घराची साफसफाई चालू आहे. तर अशा प्रकारे ही अशी कोकणात घरोघरी साफसफाई करतात गणपतीच्या आधी. हे असं रान झालंय सगळं घराच्या अवतीभोवती, ते आम्हाला आता साफ करून घ्यायचं आहे गणपतीच्या आधी. त्यासाठी आम्ही लवकर आलो आहोत गावी साफसफाई करायला. थोड्या वेळात आता ते रान काढणारे येतील. कशा प्रकारे काढतात ते रान सगळं, हे चारा वगैरे गवत क्लिअर करतात ते मी दाखवेन तुम्हाला. तर आता अशा प्रकारे गणपतीची तयारी केली जाते. सगळं ते गवत वाढलेलं असतं ते सगळं कटिंग करायला लागतं. तर ही मशीन असते, जे जास्त गवत वाढलंय आमच्या इथे तुम्ही बघू शकता हे, तर मशीननी कट केलं जातं अशा प्रकारे. कोकणात पाऊस पण तेवढाच झाला आहे, तर हे फार गवत वाढतच जातं. जेवढा पाऊस तेवढा गवत जास्ती वाढतं. मशीननी काम इझी होतं. हे गवत वाढलं आहे. कोकणात हे असंच करतात. गणपती जवळ आले की गणपतीची तयारी, सगळी साफसफाई करायला लागते. गणपतीसाठी कलर पण करायला लागणार आहे घराला. तर अशा प्रकारे कलर मिक्स करतायत ते, पेंट करायला आले ते.
गणपतीची तयारी जोरदार चालू आहे आमच्या घरी. इथे कलर चालू आहे. बाहेर तुम्हाला आवाज येतच आहे. गवत कटिंग चालू आहे.
कलर काढतो. आता बटर खातो. तुमचा इलेक्ट्रिकचा प्रॉब्लेम असला तरी तो करू शकतो काम. ऑलराऊंडर आहे तो. त्याचं नाव संतोष चव्हाण. मालवणमध्ये वायरी वायरी या गावात राहतो तो.
तर बघू शकता आता ग्रास कटिंग झाली आहे आपली. मस्त क्लिअर झालंय सगळं. घराचा अवतीभवती जे होतं गवत भरपूर असं होतं, ते सगळं क्लिअर झालंय. आणि आता ऊन पण पडलंय बऱ्यापैकी. बाहेरचा कलर आता करायचा बाकी आहे. कलर आमच्याकडे अजून चालू आहे. ही बघा अशी कौलं आहेत वरती. आणि हे एक असं असतं काच, तिथून असं उजेड पडतो छान सकाळी. झाडून झालंय तर कौलं बघा किती छान दिसतायत. नाही तर सगळी अशी जाळं असतात. घर असं बंद असलं की खूप कचरा होतो, साफसफाई करायला लागते. तर ही बघा ही आमची विहीर आहे इथे, खूप जुनी आहे अशी. इथे वाट केली आहे जरा, तिथे पण खूप चार होतं. इथे पण बरंच गवत आहे. आणि हे आमचं घर आहे बघा. कोकणात असे कौलाचे घर असतात मस्त असं. इथला ग्रास कटिंग केलं आहे तर इथे आता जायला यायला वाट क्लिअर आहे आपल्यासाठी. आणि ही आमची तुळस आहे. हे बघा हे इथे आहे अं, देवाचं असतं, महापुरुषाचं देवस्थान असतं हे. कोकणात, तळ कोकणात हे असतंच प्रत्येकाच्या घरी. सीताफळचं झाड आहे, त्याला बघा सीताफळ लागले आहेत, बारीक असे आले आहेत.
इथे एक आलं आहे, अ, तिसरं पण आहे अजून एक, मस्त असं आलंय. आणि हे चिक्कूचं झाड आहे, चिक्कू पण आले आहे त्याला. हा बारीक आहे. हा बघा इथे एक आहे, इथे पण येत आहेत. चिक्कू आहेत बघा वरती. तर हे बघा, हे आहे लिंबूचं झाड आहे आमचं. लिंबू लागलेत बरेच, बघू शकता. हा बघा एक आहे, इथे पण लागलेत. हे मोठे होतात लिंबू, असे ऑरेंज कलर मध्ये होतात. बरेच लागले आहेत, बघू शकता तुम्ही. इथे पण आहेत. इथे बघा, हे नीरफणस म्हणून असतं, ब्रेड फ्रूट, त्याचं झाड आहे हे नीरफणसाचं, असं असतं हे. आणि त्या बाजूला त्याच्या हे हळदीचं आहे, गावठी हळद असते ती, त्याचं झाड आहे हे आहेत पानं गावठी हळदीची. नारळाची पण झाडं आहेत बरीच अशी आमची. हे बघा, ही आमच्या इथे मांजर येते, शेजाऱ्यांची आहे ती, शुभ्रा नाव आहे हिचं, शुभ्रा बोलवतो आम्ही तिला. शुभ्रा काय होतीस कुठे? तिला खूप बोलायला लागतं असं. आता आमच्याकडे माती पण धुवायला काढली आहे. ही माती गणपतीमध्ये, गणपतीच्या वरती म्हणजे अशी बांधतात. कोकणात हे घरोघरी अशी परंपराच आहे आधीपासून. ही माती अशी साफ करायला लागते, धुवून याला रंग द्यायला लागतो आणि मग ही अशी धुवायला लागते सगळं. तर आता आपल्या घराची पुढची बाजू बाहेरच्या साईडनं कलर चालू आहे. ऊन आलंय आता मस्त, पाऊस येऊन जाऊन आहे इथे मालवणात. वरती होतं कलर करायचं, म्हणून मग ह्यांनी अशी सीड शिडी आणली आहे, त्यावर चढून कलर करतायत.
तर हे बघा, एका साईडला कलरचं पण चालू आहे काम आणि इथे ही कौलं झाडतायत. कौलांवर पण खूप घाण असते, वरती पानं वगैरे सुकलेली पडली असतात किंवा घाण, ती सगळी साफ करायला लागते अशी. गणपतीच्या आधी या गोष्टी भरपूर साफसफाई असते. कोकणामध्ये गावी आल्यावर घर बंद असतं, तर मग घाण खूप झाली असते, धूळ वगैरे, तर ही अशी साफ करायला लागतात कौलं पण, बघू शकता. तर आपल्या घराचा कलर आता झालेला आहे फायनली, बघू शकता तुम्ही किती मस्त असं वाटतंय आता घर, छान असं. चतुर्थीची तयारी चालूच आहे, रंगकाम झालंय आता आपलं. मस्त बघा, कौलं पण आपली साफ झालेली आहेत सगळी आणि रंग पण झालाय आपला. तुम्हाला हा आमचा गणपतीचा ब्लॉग, गणपतीची तयारी कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.